कळवण तालुक्यात आदिवासी विद्यार्थ्यांचे भवितव्य अंधारात, कर्मचारी टंचाईमुळे अकरा आश्रमशाळांना कुलूप. कळवण प्रकल्पातील आदिवासी विद्यार्थ्यांसाठी धक्कादायक वास्तव समोर आले आहे. तालुक्यातील तब्बल अकरा शासकीय आश्रमशाळा कर्मचारी टंचाईमुळे बंद करण्यात आल्याची धक्कादायक बाब उघडकीस आली आहे. बंद करण्यात आलेल्या शाळांमध्ये खर्डे दिगर, काठरे दिगर, बापखेडा, दळवट, कनाशी, गोपाळखडी, चणकापूर, खिराड, देशगाव, नरुळ व मोहदरी या शाळांचा समावेश आहे. विशेषतः माध्यमिक आश्रमशाळा कनाशी ही अलीकडेच बंद झालेली शाळा असून येथे आठशेहून अधिक विद्यार्थी शिक्षण घेत होते. शिक्षक व कर्मचाऱ्यांच्या अभावामुळे शाळा व्यवस्थापन समिती व पालकांनी हा निर्णय घेतल्याचे सांगितले जाते. यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान मोठ्या प्रमाणावर होत असून त्यांच्या मूलभूत शिक्षणाच्या हक्कावर गदा आली. या गंभीर परिस्थितीवर कळवणचे आमदार नितीन पवार यांनी प्रकल्प कार्यालयात आंदोलनही छेडले होते. मात्र अद्याप कोणतीही ठोस कारवाई प्रशासनाच्या स्तरावर झालेली नाही. परिणामी संतप्त पालक व ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजीचे वातावरण आहे. कळवण तालुक्यात एकूण तेरा शासकीय आश्रमशाळा आहेत. त्यापैकी बहुतांश शाळा सध्या बंद अवस्थेत आहेत. आयुक्त कार्यालय व प्रकल्प अधिकाऱ्यांनी या प्रश्नाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याचा आरोप पालक करत आहेत. शाळा व्यवस्थापन समित्यांनी आणि पालकांनी शासन दरबारी वारंवार निवेदने दिली, पण अद्याप कोणतीही ठोस दखल घेण्यात आलेली नाही. त्यामुळे आदिवासींच्या आश्रमशाळांना सरकारने वाऱ्यावर सोडले आहे का, असा संतप्त सवाल आता तालुकाभर उपस्थित केला जातोय. शाळा पुन्हा सुरू कराव्यात यासाठी शिक्षक व कर्मचाऱ्यांची तातडीने भरती करण्यात यावी अशी जोरदार मागणी सध्या संपूर्ण कळवण तालुक्यातून होत आहे.
माझं नाव लक्ष्मण जिपलू पवार, माजी सरपंच दळवट.
शाळा बंद करण्याचा उद्देश काय?
शाळा बंद करण्याचा उद्देश म्हणजे की आता गेल्या म्हणजे पंधरा ते तीन आठवड्यापासून आमचे सरांशी वारंवार स्कूल कमिटीची मिटिंग झाली. त्या मिटिंगवर आमचा एकमेव मुद्दा फक्त की आपल्या शाळेची विद्यार्थी संख्या भरपूर आहे आणि त्या विद्यार्थी संख्येमुळं आपल्याला शिक्षक हे तेवढे उपलब्ध नाही.
उपलब्ध नाही.
आता त्या ठिकाणी जे इथले प्रिन्सिपाल म्हणजे हेडमास्तर आहेत त्यांचा काही दोष नाही. हां, मग त्यामुळं जे फक्त आम्ही त्यांना सांगितलं तुमचा दोष नाही, परंतु तुम्ही आम्ही जी इथं मिटिंगवर काय तक्रार मांडतो याची पूर्तता तुम्ही ऑफिसला केली पाहिजे. तर त्या पद्धतीने आम्ही वारंवार तक्रार केली आणि त्यामुळं आम्ही दोन मिटिंगा म्हणजे झाल्या तीन हप्त्यापासून आम्ही त्यांना सांगितलं, आम्ही शाळेला कुलूप लावणार, आम्ही शाळेला कुलूप लावणार. हां, मग आता ते शासनाला बी कळत नव्हतं, तर मग आता त्यांना हां मग त्यामुळं हे असंच चाललं ना, तर जोपर्यंत कुलूप लागत नाही तोपर्यंत शासनाला जाग येणार नाही. यामुळं आमचा शाळेला कुलूप लावण्याचा उद्देश म्हणजे असं की कुलूप लावून आमचे मुलं जर नु नुसते इथं आणून एका एका वर्गात जर एका एका शिक्षकाकडे जर चार चार वर्ग असतील, त्याने जर हँडल करायचं तर सर्वसाधारण गावठी भाषेत जर दहा बकऱ्या राहिल्या शेळ्या आणि एक जर शेळक्या राहिला तरी त्याला त्या आवरत नाही. तर एका वर्गात पंचावन्न साठ अकरावीला एकशे पाच असे विद्यार्थी आहेत. त्यामुळं हा आम्हाला ही वेळ कुलूप लावण्याची ही वेळ आलेली आहे.
उद्देश राहील किंवा लवकरात लवकर भरती करण्याबाबत किंवा पोरांचं नुकसान होतं या संदर्भात तुम्ही काय सांगणार?
बरोबर आहे. शासनाने जे अ, रोजंदारीवाल्यांना जी ऑर्डर दिली पाहिजे होती ती दिली नाही आणि बाह्य स्रोताद्वारे अ, भरती त्यांनी चालू केली होती, त्यामुळे रोजंदारी अ, क- कर्मचारी असतील ते या शाळेवर हजर झाले नाही. तर आमचं एकच म्हणणं आहे की बाह्य स्रोताद्वारे भरती बंद करून शासनाने जे पूर्वीप्रमाणे जे शासन त्यांना ऑर्डर देत होतं त्याच्याप्रमाणे त्यांनी त्यांना ऑर्डर दिली पाहिजे आणि शिक्षक आम्हाला लवकरात लवकर उपलब्ध करून दिली. शाळा बंद करण्याचा आमचा उद्देश एकच आहे की बाह्य स्रोता स्रोताद्वारे जी कर्मचारी भरती आहे ती शासनाने बंद करावी. आणि या अ, शाळा जून पा मध्ये सुरू झालेल्या आहेत तेव्हापासून अ, इथं इंग्रजी माध्यमाचे वर्ग आहेत किंवा इतर जे वर्ग आहेत त्यांना शिक्षक उपलब्ध नाही. तसेच इथं जे स्वयंपाकासाठी किंवा इतर अ, सफाईसाठी जे कर्मचारी आहेत त्यांचा त्यांची संख्या अतिशय कमी आहे. तर त्याच्यामुळे मुलांचं शैक्षणिक, मानसिक आणि शारीरिक सुद्धा नुकसान होत आहे. तर आमची मागणी एवढीच आहे की इथं जेवढे कर्मचारी अ, शासना अ, शासनाकडून भरले पाहिजेत ते त्यांनी भ भरावेत आणि परमनंट शिक्षक इथं द्यावेत की जेणेकरून अ, विद्यार्थ्यांचं कोणत्याही प्रकारचं शैक्षणिक नुकसान होणार नाही. याच्यासाठीच सरकारला जाग येण्यासाठी आज आम्ही इथं प्रतिकात्मक अ, या शाळेला कुलूप लावतोय की आमचं म्हणणं शासन दरबारी हे गेलं पाहिजे आणि या मुलांचं शैक्षणिक नुकसान अ, बंद झालं पाहिजे, एवढीच आमची मागणी आहे.
सर, कनाशी आश्रम शाळेवर किती कर्मचारी कमी आहेत?
कनाशी आश्रमशाळेमध्ये इथं जे इंग्रजी माध्यमाचे वर्ग आहेत त्यांना शिक्षक कमी आहे आणि वर्ग चार कर्मचारी सुद्धा इथं अ, अकरा बारा जे पाहिजे त्याच्यापैकी फक्त सहा सात कर्मचारी आहेत. अ, एकूण तसं पाहायला गेलं तर इथं नऊ दहा कर्मचारी कमी आहेत. तर हे लवकरात लवकर अ, भरावे अशी आमची इच्छा आहे.
उलगुलान टुडे न्यूजसाठी पुंजाराम खांडवी, पुनत खोरे, कळवण.